वीट. बारावा म्हणाला, शब्द दिला तसे काही जण वागले नाहीत, शब्द दिला तसे काही जण वागले नाहीत, खाल्ल्या मिठाला काही जण जागले नाहीत. दोनशे अठ्ठ्याऐंशीवा म्हणाला, बरोबर ना सर?
हा बरोबर, दोनशे
दोनशे अठ्ठ्याऐंशीवा म्हणाला, तुझं मीठ आळणी होतं, तुझं मीठ आळणी होतं, पक्षाची फाळणी होतं, पक्ष बाह्य संबंधाशी असंच वागलं पाहिजे, कुठे कष्टाचं होतं म्हणून मिठासाठी जागलं पाहिजे.
म्हणतोय
त्यावर पुन्हा उड्या मारीत अकरावा म्हणाला, कसं का होईना, सर ते राहिले का, कसं का होईना,
कसं कसं का होईना दोन नंबरचं कामाला आलं आणि शेवटी शेवटी का होईना गंगेत घोडं आलं. शेवटी नंबर दोनच्या मतावरच शेवटचा येणार अकरावा, दहावा अकरावा जो येणार तो नंबर दोनच्याच मतावर येणार ना सगळ्यात. आणि ती फाईट रात्री दोनपर्यंत चालणार त्या ठिकाणी. आणि मग ज्यांनी पैसे घेतले त्यातले काही लोकांनी मतं दिले नाहीत तर त्यांच्यावर चिडून तरी काय उपयोग. तर ते म्हणतात तुझ्या तुझे पक्षबाह्य संबंध आहेत, तुझं मीठ आळणी होतं, तुझ्याच पक्षाचं फाळणी होतं. तर ज्याचे पक्षबाह्य संबंध त्याच्याशी असंच वागलं पाहिजे, ज्याचे पक्षबाह्य संबंध आहेत त्याच्याशी असंच वागलं पाहिजे.
राईट, त्याच्याशी असंच वागलं पाहिजे,
आणि तुझं कुठं कष्टाचं होतं म्हणून मिठासाठी जागलं पाहिजे त्या.
चांगलं पाहिजे. क्या बात.